भाकरीपुढे आणि नोकरीपुढे जास्त माज दाखवायचा नसतो, नाहीतर दोन्हीही हातातून निघून जातात आणि मग उपाशी राहावं लागतं. स्तुती ही माणसाच्या पाठीमागे केली तरी चालते, पण माणसाची टीका करताना मात्र पाठीमागे नाही तर समोर करावी, म्हणजे गैरसमज होत नाहीत. जगण्यात थोडासा वेडसरपणा असणंही खूप गरजेचं असतं, कारण जास्त समजूतदारपणाही माणसाच्या जगण्यातील आनंद हा हिरावून घेत असतो. काही माणसांना फक्त तुमची तेव्हाच आठवण येते जेव्हा ते संकटात असतात तेव्हाच. म्हणून त्यांच्यावर रागावू नका, कारण कुठेतरी त्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर असतो आणि त्यांना माहीत असते की आपल्याला या संकटातून हेच बाहेर काढू शकतात. म्हणूनच मोठी आशा घेऊन ते तुमच्याकडेच येत असतात. जर उंच डोंगरावरती आपल्याला जायचं असेल तर वळणावळणाचा रस्ता पार करावा लागतो. नेमकं तसंच माणसाचं आयुष्य हे असतं. आयुष्यातील खाच खळगे सोसल्याशिवाय पुढे जाताच येत नाही. तुमची श्रद्धा असेल तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. तुमच्याकडे नम्रता असेल तर मान मिळेल. तुमच्यात योग्यता असेल तर तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल. आणि जर श्रद्धा, नम्रता आणि योग्यता हे जर तुमच्याकडे सर्व असेल तर तुम्हाला योग्य तो सन्मान मिळेल. पेन्सिलने केलेल्या चुका ह्या एक वेळ पुसता येतात, पण पेनाच्या बाबतीत मात्र ते शक्य नसतं. म्हणून हातून एखादी लहान सहान चूक झाली तर ती माफ होऊ शकते, पण कधीही कोणी माफ करू शकणार नाही अशा चुका कधीच करू नका. आपलं एक वय असतं, तोपर्यंत छोट्याशा जादूवरही माणसाचा पटकन विश्वास बसतो, पण एका वयानंतर मात्र माणसाला वस्तुस्थितीवर देखील संशय येतो. माणसाची बघण्याची नजर जर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही योग्यच दिसते. फक्त माणूस म्हणून जन्माला येणं महत्त्वाचं नसतं, तर माणसामध्ये माणुसकी असणे हे फार महत्त्वाचं असतं. आपण जे बोलतो ते शब्द असतात. आपण जे बोलत नाही त्या भावना असतात. जे बोलायचं असतं पण आपल्याला ते कधी बोलता येत नाही त्या मर्यादा असतात. आपलंही कुणीतरी काळजी करणारं आहे यापेक्षा सुंदर कोणतीच भावना असू शकत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.